12 तारखेला मैदान होतंय महाराष्ट्राचं टॉपचं मैदान महाराष्ट्र केसरीचं. त्या मैदानात आपण एक 10 पैरे एक निवडलेले आहेत, एक अंदाजित पैरे आहेत, पैरे चेंज पण होऊ शकतात, नाहीतर काही लोक लगेच येणार कमेंट्समध्ये, ह्याला काय माहीत नसतं. आणि जर तुम्हाला जर माहीतले असेल तर तुम्ही बी सांगा कमेंट्समध्ये. चला बघूया पैरे कोण असतील, कोणाचे पैरे कोणासोबत. टॉपचे 10 बैल आहेत ते बैलगाडा क्षेत्रातले. त्यातला पहिला पैरा आपण सुरुवात करतोय. एक वेगाचा शेवट सर्जा हा कोणासोबत पळू शकतो? वेगाचा शेवट सर्जा हा कारोंडेकरांचा चिक्यासोबत पळू शकतो, कारण की ही गाडी जेव्हा जेव्हा पळेल तेव्हा तेव्हा हा गुलाल मिळवलेलाच आहे. फक्त एकदाच ती गाडी पेडगाव का माळशिरसला फॉल झाली होती गटाला. नक्कीच बघूया गटाला का सेमीला, परंतु असू द्या, हा जर पहिला जर पायरा जर जुळून आला तर नक्कीच गाडीला चांगला गॅस लागेल आणि गाडी गुलालामध्ये राहील. 2 नंबरचा पायरा या दोस्तीच्या दुनियेतला राहिला राजा माणूस म्हणा, मथुर बैलाचे मालक 1001 मथुरचा, जो मथुर एक सगळ्यांच्या हृदयातला ताईट बैल आहे, सगळ्या महाराष्ट्राच्या प्रेमासाठी पळतो, मालकाच्या इज्जतीसाठी पळतो, असा मथुर पळेल. पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर उर्फ कॉकटेल, कारण की सुंदर हा खूप बॅड पॅचमध्ये म्हणजे वाईट फॉर्म चालला आहे त्या बैलाचा. आत्ता मागचं मैदान जे आहे त्याच्यात गुलाल मिळवला, त्याचं थोडंसं येतो येतो गाडी पटरीवरती येते, परंतु मोठं मैदान आहे, मोठ्या मैदानात एक टॉपचे बैल असतात आणि त्या टॉपच्या बैलांच्यात टॉपचेच पैरे करावे लागतात, तेव्हाच गाडी कुठेतरी गुलालामध्ये राहते. आणि नक्कीच मथुर गुरु आहे सुंदर रूप कॉकटेलचा, नक्कीच हा जर पायरा जर जुळून आला तर गाडी गुलालामध्ये राहील बरं का. गाडी एक नंबर नाही करणार मी सांगतो ना, कारण की कसा विषय होतोय, कारण की गाडी नरम आधी लागते, एक हलका बैल आणि एक मोठा बैल, तेव्हा गाडी कुठेतरी स्पीडनं पळते. परंतु असू द्या, गाडी गुलालामध्ये राहील माझा अंदाज आहे. 3 नंबरचा पायरा आहे महान भारत केसरीचा मानकरी असलेला आपला हरण्या 722, सगळ्यांना माहिती आहे दोरलेचा हरण्या. आता कार्तिक सोबत पळालेला होता आणि एक नंबर केला होता आणि फॉर्ममध्ये आलाय, गुलालामध्ये आलाय, एक नंबर केलाय खूप दिवसानंतरनं. त्याचा पायरा कोण असू शकतो? त्याचा पायरा शिरसवडीची रायफल किंवा कार्तिक, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की शिरसवडीची रायफल आणि ही जोडी पेडगावची एक नंबरची मानकरी झालेली आहे. परंतु बघूया, कारण की कार्तिक सोबत सुद्धा चांगला पळतोय, कार्तिकला चांगले चांगले पैरे यायला लागलेत, परंतु बघूया. ठीक आहे, हा होता 3 नंबरचा पायरा. 4 नंबरचा पायरा आहे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि त्याच्यासोबत पळू शकतो शेवाळ्याबांचा पाखऱ्या. शेवाळ्याबांचा पाखऱ्या सगळ्यांना माहीत आहे, गुलालामध्ये असतोच आणि चांगल्या पायऱ्यात असतो आणि तो बैल पळतो, संबंध महाराष्ट्राला माहिती आहे, दोन्ही खांदी पळतो, पब्लिकनं आतनं बाहेरनं. आणि चिमण्याच्या विषयी काही सांगायला गरजच नाही आहे. 4 नंबरचा पैरा आहे सगळ्यांचा लाडका बैल या बैलगाडा क्षेत्रातला 5 नंबरचा पायरा लखन आणि बैजा. सगळ्यांना माहिती आहे लखन कसला पळतो छत्रपती संभाजीनगरचा, आणि बैजा हा त्याचा एक जवळचाच मित्रच म्हणा, कारण की ही जोडी जिथं जिथं पळते तिथे तिथं मिळवतेच गुलाल. बघूया काय कमाल करेल. तसेच 1 2 3 4 5 6 नंबरचा पायरा आहे दिवाण्या विठ्ठल नाना यांचा आणि त्याच्यासोबत पळू शकतो भुंगा. भुंगा आणि दिवाण्या ही जर जोडी जमली ना तर टॉपला 3मध्ये उतरणारच, कारण की माहित आहे सगळ्या महाराष्ट्राला की काय पळते ही गाडी आणि गाडी अजून पळालेली का नाही हे माहीत नाही, परंतु दिवाण्या माहीत आहे दोन्ही खांदी पळतो आणि भुंगा तर माहीत आहे खूप स्पीडचा बैल आहे बैलगाडी क्षेत्रातला. नक्की 7 नंबरचा पायरा जो आहे तांडव आणि वजीर. बघूया तांडव आणि वजीर काय कमाल करेल, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहे की तांडव काय पळतो, काय चीज आहे तर तांडव ती. नक्कीच बघूया काय कमाल करतोय तांडव. तांडवचा बी सगळ्यांना माहिती आहे मानगरचा वादळ सोबत काय पळाला होता आणि बघूया काय कमाल करते. नंतरचा पायरा आहे अर्जुन आणि राजा, हा घरचाच साज आहे. उर्मिला ताईक माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म यांचा घरचा साज आणि कंदूरचा राजाला आत्ता तोड नाही आणि त्यांनी एक सांगितले की मला घोटच्या सर्जासोबत पळायचे, माझा बी राजाला किती ओढतोय सर्जा बघायचे, कारण की सगळ्या बैलाला घोटचा सर्जा ओढतो. नक्कीच मला पण बघायचे माझ्या राजाला किती ओढतोय, पण बघूया पायरा जर जुळून येतोय का नाही हे माहीत नाही, परंतु अर्जुन राजा हे घरचाच साज पळेल. नंतर न पळेल सासवडकरांचा बादल आणि त्याच्यासोबत पळेल सासवडकरांच्या बादलसोबत बावधनकरांचा लक्ष. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय चीज आहे सासवडचा बादल, कारण की जाईल त्या मैदानामध्ये फायनलला गुलाल हा घेतोच. आणि बावधनकरांचा लक्ष तर माहित आहे स्ट्रगल करतोय, कारण की पायरा चांगला मिळत नाही त्या बैलाला. बघूया काय कमाल करते. नंतरचा पायरा आहे घरणिकेचा राजा आणि ओगलेवाडीचा तेजा, गरिबाचा बैल, ज्या बैलाला हिंद केसरी सप्त हिंद केसरीचा मान आहे असा हा घरणिकेकरांचा राजा. त्याच्यासोबत पळेल ओगलेवाडीकरांचा तेजा. तेजा माहित आहे चांगलाच पळतो, फक्त फॉर्म जो आहे तेजाचा नाही आणि घरणिकेचा राजाचा सुद्धा फॉर्म नाही. नक्कीच ती गाडी जर जुळली तर बघूया काय कमाल करते. नंतरचा पायरा आहे घोटकरांचा छोटा सर्जा आणि त्याच्यासोबत मुंबईचा मेहरबान. काय कमाल करेल हे जोडी बघूया. मेहरबान हा मुंबईचा आहे आणि छोटासा उंचीचा बैल आहे, पण सगळ्यांना माहिती आहे घोटचा सर्जान ही जर पायरा जुळून आला तर काय कमाल करेल. आणि नंतरचा पायरा बकासूरचा पायरा, तुम्ही सांगा कोण आहे बकासूरचा पायरा, कारण की बकासूरचा पायरा हा कोणाला समजत नाही. कोण जर कोण एक्सपर्ट असेल या बैलगाडा क्षेत्रातला पायऱ्यांचा त्यानेच सांगावा हा पायरा कोण असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.